मी रमा अनिल कठारे, महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीमधून मी बोलते. नगरपालिकेला मी निवेदन देण्यासाठी आलेले आहे आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा. महात्मा फुले कॉलनीमध्ये कुत्र्याचं साम्राज्य झालेलं आहे आणि त्या कुत्र्याला म्हणजे बिमारी अशी झाली की ते खाजवायची बिमारी आणि ती बिमारी म्हणजे पुऱ्या लेकरायला झालेली आहे, कॉलनीमध्ये सुद्धा झालेली आहे. तरी नगरपालिकेमध्ये निवेदन दिलेलं आहे, तरी ह्याची दखल घ्यायची आणि ही बिमारी प्रत्येक ठिकाणी फैललेली आहे. अनेक साहेबाला विनंती करते की ह्या बिमारीवर, ह्या रोगावर पावबंद घालावी, ही विनंती. धन्यवाद. सर, ती बिमारी अशी आहे की लहान लेकरं म्हणजे पुरे अंग खाजवायले, तर त्या पुरे शरीराला दुःख झालेलं आहे, तर पुरे की नाही म्हणजे जखमा झालेल्या आहेत आणि वारंवार हॉस्पिटलमध्ये न्यायले तर पण कोणी विलाज द्यायले, पण ती बिमारी कमी होऊ शकत नाही. आणि प्रत्येक घरामध्ये आज ह्या मॅडमला झालेल्या आहे, म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी प्रत्यक्ष की नाही नगरपालिकेमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. नगरपालिकेमध्ये उभा टाकून आम्ही की नाही मुलाखत देत आलेले आहोत. आणि साहेबांना म्हणजे आता मी वारंवार सांगत आहोत की थोडे कुत्र्याचे म्हणजे बिमारी लागण झालेली आहे, ती लागण म्हणजे माणसाला झालेली आहे. लहान लहान लेकरंसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. प्रत्येक घरामध्ये, महात्मा फुले कॉलनीमध्येच नाही, कंधार शहरामध्ये बिमारी पसरलेली आहे. तरी दखल ह्या सर्व कंधार शहराची दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य ते ह्या रोग्यावर जे काय आहे ते विलाज करावे, ही विनंती. धन्यवाद.